त्याचे ओंब्या भाजायला एक एक काढून घेऊ आता. ऐ, आल्लू खातो काय? इकडं पाय निरू. हे कोणी बरं थैलीत टाक. लिंबू चांगले मोठाले झाले आता. लिंबू चांगले मोठाले झाले.
राणीला खायला.
हूळा भाजायचा ना आपल्याला, गव्हाचा हूळा. ओंबी भाजून आपण शेपू घेतली मस्त हिरवी हिरवी.
बारीक नाही पडला पण गहू.
तेवढा न तेवढाच आहे.
नाही तर काही ते बारीक पडतात ना. पडेल म्हणा तो एवढा तेवढा काने कोपऱ्या आहे ना. इतकं नाही पडलं.
कळकळ झालाय आता गहू.
काढलं नाही.
मस्त ओंबे भाजायचे आता या. गरम गरम चांगलं लागतात.
अबे, हे इथं धरायचं इथं. हे बाई, हे कोंडा आहे का नाही हा? इथं असं ओढायचं. हे काय असं का तोडू राहील तू?